सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. लग्नाच्या मिरवणुकीत घोड्यावरून आलेल्या दलित तरुणावर हल्ला करण्यात आला. घोड्यावर बसून लग्नाची मिरवणूक काढण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागेल असे सांगणाऱ्या वधूवर कलोलमधील चंडासना गावातील अहमदाबाद रहिवाशांनी अज्ञात मनुवाद्यांनी हल्ला केला आहे. दलित वधूवर हल्ला केल्याप्रकरणी गांधीनगर पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. लग्नाच्या मिरवणुकीत घोड्यावरून जात असताना आरोपींनी दलित वरालाही जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना सोमवारी दुपारी चंडासना गावात घडली आहे. वराच्या मिरवणुकीत सुमारे 100 सहभागीसह घोड्यावर स्वार होऊन गावातील वधूच्या घरी जात होते. मोटरसायकलहून आलेल्या एका व्यक्तीने त्याला अडवून घोड्यावरून खाली खेचले आणि चापट मारली असे वराच्या तक्रारीत म्हणले आहे. केवळ उंच समाजातील लोकच घोड्यावर स्वार होऊ शकतात असे सांगून आरोपीने घोड्यावर स्वार आक्षेप घेत वारंवार जातीवाचक अपशब्द फेकले असे त्यात म्हणले आहे. त्यांच्यासोबत आणखी 3 जण सामील झाले होते आणि चौघांनीही पीडितेला शिवीगाळ आणि धमकावण्यास सुरुवात केली होती असे तक्रारीदरम्यान FIRमध्ये म्हटले आहे. वराला त्यांच्या लग्नासाठी 4 चाकी वाहनाने वधूच्या घरी जाण्याचीही सक्ती करण्यात आली होती. मित्रांनो, कवर चालणार हा जातीवाद? हे मनुवादी लोक कधी सुधारणार? आपला सर्व समाज एकत्र आला पाहिजे तरच या देशाचा काहीतरी विकास होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक दलितांकडे पोहोचला पाहिजे. मग चला, जय भीम, जय संविधान.